नमस्कार बालमित्रांनो, आज आपण इयत्ता चौथीमधील किलोमीटरची ओळख हा पाहणार आहोत. म्हणजे मापन या पाठातील किलोमीटरची ओळख हा टॉपिक आज आपण शिकणार आहोत. मागील व्हिडिओमध्ये आपण सेंटीमीटर व मिलीमीटर हा भाग पाहिला होता. तर आता इथे तुम्हाला दिसत आहे एक दगडाची शिला आहे आणि त्याच्यावर लिहिलं आहे सातारा पंचवीस किमी. तुम्ही जेव्हा कधी गावाला जाता तेव्हा तुम्ही असे रस्त्याच्या कडेने खांब पाहिले असतील, त्याच्यावर सातारा पंचवीस किमी किंवा इतरही काही गावांची नावे लिहिली असते. म्हणजेच तिथून पुढे आपण तिथपर्यंत आलो तर तिथून तिथून पुढे सातारा पंचवीस किलोमीटर आहे हे आपल्याला समजते. त्याचे संभाषण इथे आपल्याला दिले आहे. पहा, थोड्या वेळापूर्वी एक पाटी वाचली, त्यावर बोगदा पाचशे मीटर आहे असं लिहिलं होतं, हे समजलं. आता दगडावर सातारा पंचवीस किमी असं लिहिलं आहे, याचा अर्थ काय? म्हणजे जेव्हा आपण जातो रस्त्याच्या कडेने, तुम तुम्हालाही शंका वाटली असेल किंवा मनात प्रश्न निर्माण झाला असेल सातारा पंचवीस किमी म्हणजे काय? मग या दगडावर पंचवीस किमी लिहिलं आहे तेव्हा आपण आपल्याजवळ मोठी माणसे असतील तर त्यांना विचारतो, आई या दगडावर पंचवीस किमी लिहिलं आहे म्हणजेच याचा अर्थ सातारा हे गाव खुणेच्या दगडापासून पंचवीस किलोमीटर अंतरावर आहे असं विचारल्यावर आई आपल्याला सांगते की हे गाव पंचवीस किलोमीटर अंतरावर आहे. वर्षा, पण किलोमीटर म्हणजे काय? बघा, तिची आई तिला म्हणते किलो किलो याचा अर्थ हजार असा आहे, म्हणजेच एका किलोमीटरमध्ये एक हजार मीटर असते. वर्षा, म्हणजे सातारा पंचवीस हजार मीटर अंतरावर आहे असंच ना? आई म्हणते हो, पंचवीस हजार मीटर म्हणजेच पंचवीस किलोमीटर. किलोमीटर हे थोडक्यात किमी असं लिहितात. मोठं अंतर हे मीटरमध्ये मोजणं गैरसोयी सोयीचं असतं, म्हणून एक हजार मीटरच्या टप्प्यानं मोजतात. म्हणजेच किलोला एक किलोमीटर बरोबर हजार मीटर असे दाखवले जाते. एक किलोमीटर बरोबर हजार मीटर म्हणजेच दोन किलोमीटर बरोबर दोन हजार मीटर, असे तीन किलोमीटर बरोबर तीन हजार मीटर, चार किलोमीटर बरोबर चार हजार मीटर, सहा किलोमीटर बरोबर सहा हजार मीटर, दहा किलोमीटर बरोबर दहा हजार मीटर आणि तेरा किलोमीटर बरोबर तेरा हजार मीटर. स्वाध्याय. वेळापत्रकात वर्धा ते नागपूर या मार्गावरील गावे किलोमीटरमधील अंतरे दिली आहेत, त्यावरून खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. आता इथे वर्धा वर्धा या गावापासून पुढे गावे आहेत वरुड, सेलरोड, तुळजापूर, शिंदी, गुमगाव, अंज अजनी, नागपूर अशी गावे आहेत आणि त्यांची वर्धापासून त्यांचं अंतर किती आहे हे आपल्याला या तक्त्यामध्ये दाखवले आहेत.
आता सर्व गावांची अंतरे कुठून मोजले आहेत? तर कुठून मोजले आहेत? वर्धा या गावापासून मोजले आहेत. सिंधी हे सिंधी ते नागपूर हे अंतर किती आहे? आता सिंधी ते नागपूर हे अंतर, सिंधीचं अंतर आहे बत्तीस आणि नागपूर आहे एकोणऐंशी. मग इथे एकोणऐंशीमधून बत्तीस वजा करावे लागणार आहेत. नऊमधून दोन गेले सात, सात इंग्लिशमध्ये सात आणि सातातून तीन गेले चार, म्हणजे जिथे सत्तेचाळीस येते. म्हणजेच सिंधी ते नागपूर हे अंतर सत्तेचाळीस आहे किमी आहे. पुढचा प्रश्न आहे, तुळजापूर वर्ध्यापासून किती अंतरावर आहे? आता तुळजापूर वर्ध्यापासून वर्धापासून चोवीस किलोमीटर अंतरावर आहे. आणि सेलरोड ते अजनी हे अंतर किती आहे? मग सेलरोडचं अंतर आहे चौदा आणि अजनीचं आहे शहात्तर. मग शहात्तरमधून चौदा काय करायचे? वजा करायचे. शहात्तरमधून चौदा वजा केले तर आले दोन आणि सातातून एक गेला सहा, किती आहे? बासष्ट. म्हणजे सेलरूड ते अजनी हे अंतर बासष्ट किमी आहे. तर आता आपण पुढे पाहू. मीटर आणि किलोमीटरचा अर्धा पाव पाऊण भाग सांगा. आता इथे आपल्याला मीटरचा अर्धा भाग, पाव भाग आणि पाऊण भाग हे समजावून सांगितलं आहे. पहा, पण मीटरचा आणि किलोमीटरचा अर्धा पाव पाऊण भाग. आता पन्नास सेमी अधिक पन्नास सेमी बरोबर शंभर सेमी, म्हणजे शंभर सेमीचा एक मीटर होतो. आणि शंभर सेमीचे दोन भाग केले, पन्नास आणि पन्नास, म्हणजे पन्नास सेमी दोनदा घेतल्यावर शंभर सेमी होतात, म्हणजेच एक मीटर होतो. म्हणजे पन्नास झाला अर्धा मीटर, एक मीटरचा अर्धा म्हणजे पन्नास सेंटीमीटर. तसेच पंचवीस सेमी अधिक पंचवीस सेमी बरोबर पन्नास सेमी, म्हणजे पन पन्नासचा पंचवीस सेमी दोनदा घेतल्यावर पन्नास सेमी होतात. मग पन्नासचा अर्धा भाग पंचवीस सेमी, म्हणून अर्ध्याचा अर्धा म्हणजेच पाव मीटर, म्हणजेच एक मीटरचा पाव भाग म्हणजेच पंचवीस सेमी. पंचवीस सेमी अधिक पंचवीस सेमी बरोबर पंच्याहत्तर सेमी, म्हणजे अर्धा भाग घेतला पन्नास सेमी आणि त्याच्यात पाव भाग पंचवीस सेमी ॲड केला, पंच्याहत्तर सेमी झाले. पन्नास सेमी म्हणजेच अर्धा मीटर, पंचवीस सेमी म्हणजे पाव मीटर, अर्धा व पाव मिळून झाले पाऊण, पाऊण मीटर म्हणजे पंच्याहत्तर सेमी.
तसेच हजार मीटर बरोबर एक किमी, पाचशे मीटर अधिक पाचशे मीटर बरोबर हजार मीटर आणि हजारचे निम्मे पाचशे, म्हणून पाचशे मीटर बरोबर अर्धा किमी, दोनशे पन्नास मीटर बरोबर पाव किमी, सातशे पन्नास बरोबर पाऊण किमी. हे तुम्ही लक्षात ठेवायचे आहे आणि आपल्या वहीमध्ये लिहून काढायचे आहे. आता आपण खाली स्वाध्याय पाहूया. जोड्या लावा. अर्धा मीटर, आता इथं आपल्याला सांगितलं आहे अर्धा मीटर म्हणजेच पन्नास सेंटीमीटर, मग अर्धा मीटर म्हणजेच पन्नास सेमी. पन्नासला आपण जॉईन करूया, पन्नास सेमी. पाऊण किलोमीटर, पाऊण किलोमीटर इथे पाऊण कुठे सांगितलं आहे, पाऊण मीटर म्हणजे पंच्याहत्तर आणि पाऊण किमी म्हणजे सातशे पन्नास किमी, सातशे पन्नास मीटर म्हणजेच पाऊण किलोमीटर. आता इथे सातशे पन्नास कुठे आहे, पाऊण किलोमीटर म्हणजेच सातशे पन्नास मीटर. आता पाव मीटर, पाव मीटर म्हणजेच पंचवीस सेमी. इथं आपण आधी पाहिलं आहे पाव मीटर, एक मीटरचा पाव भाग म्हणजेच पंचवीस सेमी, पाव मीटर म्हणजेच पंचवीस सेमी. पाव किलोमीटर, आता पाव किलोमीटर म्हणजे किती, दोनशे पन्नास किमी, दोनशे पन्नास मीटर म्हणजेच पाव किलोमीटर, दोनशे पन्नास. अर्धा किलोमीटर म्हणजेच पाचशे मीटर आणि पाऊण मीटर म्हणजेच पंच्याहत्तर सेमी. बघा, पाऊण किलोमीटर म्हणजे सातशे पन्नास मीटर आणि पाऊण मीटर म्हणजेच पंच्याहत्तर सेमी. अशा आपण जोड्या लावल्या आहेत. आता पुढील जोड्या पाहू. तीन मीटर, तीन मीटर म्हणजेच तीनशे सेंटीमीटर, तीन मीटर म्हणजेच तीनशे सेंटीमीटर. तीन किलोमीटर म्हणजेच तीन हजार मीटर आणि दोन मीटर म्हणजेच दोनशे सेंटीमीटर. चार सेंटीमीटर म्हणजेच चार चार सेंटीमीटर म्हणजेच चाळीस मिलीमीटर. एका सेंटीमीटरमध्ये दहा मिली असते म्हणजे चार सेंटीमीटर म्हणजे चाळीस मिलीमीटर. चार किलोमीटर म्हणजे चार हजार मीटर आणि दोन सेंटीमीटर म्हणजेच एका सेंटीमीटरमध्ये दहा मिलीमीटर असते आणि दोन सेंटीमीटरमध्ये वीस मिलीमीटर. समजले असतील बालमित्रांनो तुम्हाला जोड्या.
आता आपण पुढे पाहूया हजार चाळीस मीटर. तसे दोन मीटरचे सेंटीमीटरमध्ये रूपांतर करा. एक मीटर बरोबर शंभर सेमी, दोन मीटर बरोबर किती? शंभरला दोनने गुणिले केलं दोनशे सेमी. दोन मीटर बरोबर, तसेच दोन मीटर बरोबर दोन मीटर बारा सेमी बरोबर दोनशे बारा सेमी. सहा सेंटीमीटरचे मिलीमीटरमध्ये रूपांतर करा. एक सेंटीमीटर बरोबर दहा मिलीमीटर, मग सहा सेंटीमीटर बरोबर दहा गुणिले सहा साठ मिलीमीटर. तसेच सहा सेंटीमीटर पाच मिलीमीटर बरोबर पासष्ट मिमी. आता इथं दीड मीटरचे दीड कसा लिहिला आहे ते पहा. दीड आणि हा एक छेद दोन म्हणजेच अर्धा भाग, एक एक पूर्णांक एक छेद दोन आपण आधी शिकलो आहोत मीटर व एक मीटर अधिक एक छेद दोन मीटर म्हणजे शंभर सेमी. एक मीटर म्हणजे शंभर सेमी आणि एक छेद दोन म्हणजे शंभरच्या निम्मा पन्नास, शंभर अधिक पन्नास एकशे पन्नास सेमी. तसेच सातशे बारा सेंटीमीटरचे सातशे सेंटीमीटर आणि बारा सेंटीमीटर, सातशे बारा सेंटीमीटर म्हणजे सात मीटर, हा सात मीटर आणि बारा सेंटीमीटर. पाच हजार चारशे पासष्ट मीटरमध्ये पाच हजार मीटर आणि चारशे पासष्ट मीटर असतात. यावरून चार पाच हजार चारशे पासष्ट मीटर म्हणजे पाच किलोमीटर आणि चारशे पासष्ट मीटर असे आपण म्हणतो. आता खालील स्वाध्याय आपण सोडवूया. स्वाध्याय रूपांतर करा. सात मीटरचे सेंटीमीटर करा. आता सात मीटरचे सेंटीमीटर करा. आता आपण वहीवर सोडवून पाहूया. पहा, मी वहीवर सोडवलं आहे. सात मीटरचे सेंटीमीटर करा. सात मीटरचे सेंटीमीटर करा. एक मीटर बरोबर शंभर सेमी, मग सात मीटर बरोबर शंभर गुणिले सात बरोबर सातशे मीटर, म्हणून सातशे सेमी सेंटीमीटर. त्यानंतर आहे आठ किलोमीटरचे मीटर करा. एक किमी बरोबर हजार मीटर, जसं सात मीटर बरोबर शंभर सेमी तेव्हाच म्हण असेच एक किमी बरोबर हजार मीटर, मग आठ किमी बरोबर हजार गुणिले आठ बरोबर आठ हजार मीटर. तसेच तिसरे उदाहरण आहे नऊ सेंटीमीटरचे मिलीमीटर करा. नऊ सेंटीमीटरचे मिलीमीटर करा.
आता एक सेमी बरोबर दहा मिमी, नऊ सेमी बरोबर दहा गुणिले नऊ बरोबर नव्वद मिमी. पहा, इथं चौथं गणित आहे, साडेपाच मीटरचे सेंटीमीटर करा, म्हणजे पाच पूर्णांक एक छेद दोन मीटरचे सेंटीमीटर करायचे आहे. तर कसे करायचे ते पाहू. आता मीटरचे सेंटीमीटर करताना एका मीटरमध्ये शंभर सेमी असतो. पहा, एका मीटरमध्ये शंभर सेमी असतो. मग आता पाच एक छेद दोन बरोबर एका मीटरमध्ये शंभर सेमी असतो, मग शंभर गुणिले पाच, शंभर गुणिले पाच अधिक, आता ह्या शंभरचा अर्धा भाग आपण डायरेक्ट नाही मांडायचा, परत शंभर गुणिले हा एक छेद दोन, मग बे एक बे, बे पंचे दहा, हा शून्य वरती मांडला, पन्नास एके पन्नास. मग आता शंभर गुणिले पाच आले पाचशे, अधिकचं चिन्ह असंच खाली, आणि ह्या पन पन्नास आपण इंग्लिशमध्ये मांडला आहे, इथे आपण इथे पण इंग्लिशच झाला आहे पन्नास बरोबर पाचशे अधिक पन्नास किती झाले पाचशे पन्नास. मग साडेपाच मीटरचे सेंटीमीटर किती झाले पाचशे पन्नास सेंटीमीटर, पाचशे पन्नास सेंटीमीटर. आता चौथं किती, मग चार सेमी बरोबर चारला काय करायचं या दहाने गुणायचं, दहा गुणिले चार, मग चार गुणिले दहा चाळीस, म्हणजे चार सेमी बरोबर चाळीस मिमी. एका सेमीमध्ये दहा मिलीमीटर असतात, म्हणजे चार सेमीमध्ये चाळीस मिलीमीटर. आता सातवं उदाहरण आहे, एक आठ मीटरचे सेंटीमीटर करा. एक मीटर बरोबर शंभर सेमी, मग आठ मीटर बरोबर आठ मीटर बरोबर शंभर गुणिले आठ, शंभर गुणिले आठ आले आठशे. मग पुढे ना सेमी, म्हणजेच एक मीटर बरोबर शंभर सेमी, शंभरला आठने गुणिले केले आठशे सेमी, मग आठ मीटर बरोबर मीटर बरोबर आठशे सेमी.
आठवं उदाहरण आहे सात किलोमीटरचे मीटर करा. एक किलोमीटर बरोबर हजार मीटर म्हणजेच सात किलोमीटर, सात किलोमीटर बरोबर हजारला काय करायचं, सातने गुणिले केले, मग सातने हज सात एके सात हे शून्य असेच मानायचे, सात हजार मीटर मीटर म्हणजेच एक किलोमीटर बरोबर हजार मीटर आणि सात किलोमीटर म्हणजे किती, सातने हजारला गुणिले केलं सात हजार मीटर म्हणजे सात किलोमीटर बरोबर सात हजार मीटर, सात हजार मीटर. आता आपण जोड्या लावा पाहूया. दोन किमी, दोन किमी म्हणजेच एका किलोमीटरमध्ये हजार मीटर आणि दोन किमीमध्ये दोन हजार मीटर, म्हणजे आपली जोडी इथं लागणार आहे दोन हजार मीटर. आता पाच सेमी, पाच सेमीमध्ये एका सेमीमध्ये दहा मिमी असतं, मग पाच सेमी बरोबर पन्नास मिमी. आठ मीटर, आठ मीटरची जोडी कशाला लागणार, आठ मीटर एका मीटरमध्ये शंभर सेमी असतं, मग आठ मीटरमध्ये आठशे सेमी. अकरा सेमी, आता इथे सेमी आले, आता अकरा सेमी म्हणजे सेमीमध्ये दहा मिमी असतो, मग अकरा सेमी बरोबर एकशे दहा मिमी. नऊ मीटर, आता मीटर आलं की मग मीटरमध्ये एका मीटरमध्ये किती असतं, शंभर सेंटीमीटर असतं एका मीटरमध्ये. आता नऊशे सेंटी, इथं आहे नऊशे सेंटीमीटर. आता बारा किमी, आता एका किमीमध्ये हजार मीटर असतं, आता बारा किमीमध्ये बारा हजार मीटर, कुठे आहे बारा हजार, इथं बारा हजार मीटर आले का बरोबर. अशाच प्रकारे तुम्ही सुद्धा जोड्या लावायच्या आहेत. पाचशे तीस सेंटीमीटर, आता पाचशे तीस सेंटीमीटरमध्ये पाच मीटर आणि तीस सेंटीमीटर. आता बा एक हजार दोनशे चाळीस मीटर, तर त्यामध्ये मीटर किती, एक एक किमी विचारले, किती किलोमीटर, एक किलोमीटर दोनशे चाळीस मीटर, चाळीस मीटर. आठशे पंचेचाळीस सेंटीमीटर, आता आठशे पंचेचाळीस सेंटीमीटर म्हणजेच आठ मीटर, आठ मीटर आणि पंचेचाळीस सेंटीमीटर. आता एक हजार दोनशे पन्नास सेंटीमीटर, यामध्ये मीटर किती, मीटर याच्यात बारा मीटर पन्नास सेंटीमीटर.
दोन हजार दोनशे पंच्याहत्तर यामध्ये दोन किलोमीटर विचारले, दोन किलोमीटर दोनशे पंच्याहत्तर मीटर. आता चार हजार नव्वद मीटरमध्ये चार किलोमीटर किलोमीटर विचारले, नव्वद मीटर. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मापनमधील स्वाध्याय सोडून घेतला आहे, पान नंबर बासष्ट आणि पुढचा पान नंबर आहे बासष्ट व एकसष्ट वरील स्वाध्याय सोडवला आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि एकाच ठिकाणी सर्व व्हिडिओ पाहत जा. Thank you.